City News, वसा जनसेवेचा.
पोलीस निरीक्षक व्यंकटेश्वर आलेवार यांना गोपनीय बातमीदारामार्फत एकवीस ऑगस्ट रोजी माहिती मिळाली की समृद्धी महामार्गावरून एका आयशर वाहनातून शासनाने प्रतिबंधित केलेल्या अन्न पदार्थाची वाहतूक होत आहे. यावरून त्यांनी सदर माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी प्रदीप पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक अमोल गायकवाड, पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांना याबाबत अवगत करून त्यांच्या मार्गदर्शनाखाली पथक तयार करून पहाटे चारच्या सुमारास समृद्धी महामार्गावरील नागपूर ते मुंबई वाहिनीवरील चॅनल नंबर दोनशे ब्याऐंशी जवळ मिळालेल्या माहितीच्या अनुषंगाने सापळा लावून शासनाने प्रतिबंधित केलेल्या अन्न पदार्थाची वाहतूक करणारा एक आयशर टेम्पो पकडला व त्याची तपासणी केली असता त्यात पूर्ण भरलेला शासनाने प्रतिबंधित केलेला गुटखा मिळून आला. यावरून सदर मुद्देमालावर कारवाई करण्याकरिता अन्न व औषध प्रशासनाचे अन्न सुरक्षा अधिकारी गुलाबसिंग किर्ता वसावे यांना पत्र देऊन बोलावून घेऊन मुद्देमाल तपासला असता एकूण पासष्ट लाख बावन्न हजार रुपयांचा शासनाने प्रतिबंधित केलेला गुटखा, बारा लाख रुपयांचे आयशर वाहन असा एकूण सत्याहत्तर लाख बावन्न हजार रुपयांचा मुद्देमाल मिळून आल्याने तो जप्त करून गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. सदर गुन्ह्यात एक आरोपी ताब्यात घेण्यात आला असून अजून आरोपी निष्पन्न होण्याची शक्यता आहे. निष्पन्न आरोपी पकडण्याकरिता पथक तयार करण्यात आले आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली मेहकर पोलीस स्टेशनचे ठाणेदार पोलीस निरीक्षक व्यंकटेश्वर आलेवार हे करत आहेत. सदर कामगिरी पोलीस अधीक्षक निलेश तांबे, अपर पोलीस अधीक्षक अमोल गायकवाड, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रदीप पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक व्यंकटेश्वर आलेवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप बिरांचे, पोलीस उपनिरीक्षक वसंत पवार, पोलीस उपनिरीक्षक गणेश कड, पोलीस उपनिरीक्षक संदीप मेधने, पोलीस अंमलदार श्रीकृष्ण गवई, रमेश गरड, संजय पवार, सुरेश काळे, लक्ष्मण कटक, प्रभाकर शिवणकर, शरद कापसे, करीम शहा, इब्राहिम परसुवाले, शिवाजी चिम, संदीप भोंडणे यांनी तसेच औषध व प्रशासनाचे अन्न सुरक्षा अधिकारी गुलाबसिंग वसावे व त्यांचे सहकारी यांनी मिळून केले आहे. बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी.